Akshaya, Akanksha आणि अ, Tashvi, तुझं पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये तुमचं. अ, पहिले तर कसे आहात आणि अ, नवीन गाणं आलंय तुमचं, काय सांगाल गाण्याबद्दल?
खूप मस्त बनलेलं गाणं.
Thank you तुम्ही आमच्याशी बोलताय यासाठी. आणि अ, आत्ताच आमचं नवीन नवीन गाणं आम्ही आत्ता पाहिलंय, खूप आवडलंय आणि सगळ्यांची मेहनत अ, दिसतीये. सगळ्यांनी खूप मनापासून काम केलंय. I hope सगळ्यांना, प्रेक्षकांना सुद्धा आवडेल. आणि मला छान छान को आर्टिस्ट मिळालेत, <laughs> त्यामुळे मी अजून खुश आहे.
Akshaya?
अ, खूप मस्त वाटतंय, कारण अ, आमचं मगाशी पण हेच डिस्कशन सुरू होतं की किती छान दिसतंय. म्हणजे आम्हाला काम करताना जेवढी मजा आली होती त्याहून जास्ती छान ते गाणं फायनल आउटपुट जो होतो त्याहून जास्ती छान झालं आहे. आणि I am very sure की तुम्हाला सगळ्यांना हे गाणं खूप आवडणार आहे.
अ, बरं Akshaya, मालिका नाटक झालं आणि तू आता सांगितलंस की तुला गाण्यामध्ये अ, काम करायचं होतं, इव्हन तुला हवं होतं, मनापासून इच्छा होती की गाणं अ, पाहिजे आता, सो ते आता फायनली मिळालंय. तुझा म्हणजे तुझी रिॲक्शन आणि पहिला तुला जेव्हा कळलं की तुला गाण्यामध्ये काम करायचंय, काय होती रिॲक्शन आणि घरच्यांना कळल्यावरती त्यांची काय होती?
मला जेव्हा टीम सांगितली ना कोण आहे, मी त्याच्यावरच सगळ्यात पहिलं म्हणजे हो म्हणाले होते. मुळात कुठल्याही कलाकाराला ना अ, माध्यम काय आहे हे मोठं नसतं, कारण आपल्याला आम्हाला कुठलंही माध्यम तुम्ही सांगा, म्हणजे अगदी नाटक, serial, cinema, web series, ad, गाणं, डान्स काहीही असेल आम्ही तयार असतो. पण जेव्हा तुमची टीम छान असते ना तेव्हा त्या कलाकारांबरोबर काम करायला जास्ती छान अ, मजा येते आणि ते जास्ती मो- मोठं मोटिव्ह होऊन जातं. त्यामुळे मला तर अ, जी पू- पूर्णच टीम होती, ऑन स्क्रीन, ऑफ स्क्रीन, ह्या सगळ्यांची नावं जेव्हा मला सांगितली तेव्हा मी डोळे झाकून अ, एका फोन कॉलवरती अग्री होऊन मी आले होते.
बरं, लतिकाला खूप प्रेम मिळत होतं. हे गाणं जेव्हा आता तुझं जेव्हा पोस्टर आउट झालं, तुला कसे रिॲक्शन आले होते?
अ, सगळ्यांनी मला सांगितलं की खूप छान लुक दिसतोय, कारण सगळ्यात आधी पोस्टर आलं होतं आणि मला मनापासून ना अ, हे कॅरेक्टर कर करायचं होतं एखाद्या कोळीणीचं आणि मला ते मिळालं. त्यामुळे मी नेहमी म्हणते की आहे थोडासा वरती मी वशिला लावून ठेवलाय देवाकडे, <laughs> त्यामुळे अ, उशिरा का होईना पण तो मनासारखी कामं अ, माझ्या पदरी पाडतोय, त्यामुळे खरंच त्याचे धन्यवाद आणि मुळात ऑडियन्सचं सगळ्यांचंच धन्यवाद. Thank you.
Akanksha, तू काय सांगशील? आता वेगळ्याच एका लुकमध्ये, एका नव्या रूपात तू प्रेक्षकांसमोर आली आहेस.
अ, हो, यासाठी मी डिरेक्टर्सना आणि आपल्या डान्स डिरेक्टरला, त्यांना सगळ्यांना thank you म्हणेन, कारण मला माहीत नव्हतं मी कशी दिसणार आहे, त्यांना माहिती होतं कसं दिसणार आहे, काय होणार आहे. अ, आणि जे पोस्टर बघितलं, ऑफकोर्स सगळ्यांनी हेच सांगितलं की इंटरेस्टिंग वाटतंय, छान वाटतंय. त्याचं सुद्धा सगळं श्रेय अख्ख्या टीमचं आहे किंवा ज्यांनी पोस्टर डिझाईन केलं विनायकचं आहे. आणि बेसिकली ज्यांनी हे व्हिज्युअलाइज केलंय त्यांना मी जास्त क्रेडिट देईन, कारण अ, मी तर डायरेक्ट बघितलं ना शेवटी, मी अ, अ, काय म्हणतात त्याला, शेवटचा आउटपुट पाहिलंय, पण त्यांना हे सगळं कळत होतं की काय करतायत ते, त्यामुळे मला भारी वाटतंय.
अ, बरं, प्रशांत नाकती टीमच्या मध्ये तुम्ही आता नवीन जॉईन झालेले आहात तुम्ही तिघी. सो आम्ही त्यांना पहिल्यापासूनच ओळखतोय, त्यांचा दंगा वगैरे चालू असतं आणि शूट करण्याचा वेगळाच त्यांचा माहोल असतो. सो यावेळी गाण्यात कसं होतं तिकडे, बिहाइंड कॅमेरा कसं तुमचं?
खूप स्मूथ आणि छान वाटलं आम्हाला, मजा आली.
अ, मुळात अजून एक कलाकार अ, होता ह्या संपूर्ण शूटच्या वेळेला, जो जो आपल्याला दिसला नाही, तो होता पाऊस. आणि त्याने वेगळाच एक धुमाकूळ घातला होता सेटवर आणि त्यामुळे एक वेगळीच मजा आणि आमची सुद्धा अ, मजा झाली होती. आणि I think त्याच्याबद्दल जास्ती <laughs> छान आकांक्षा आणि Tashvi सांगू शकतील की पावसाने त्यांची मजा कशी घेतली.
हो,
काय?
आम्ही संध्याकाळी सात वाजता रेडी होऊन बसलो, बरोबर? आणि अं, सात वाजले, आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, अकरा, बारा, एक, दोन, शूट काही होईना कारण पाऊस आला. आणि त्या दिवशी आम्ही न शूट करता पॅकअप केलं है ना. आणि मग आम्ही घरी राहायला गेलो आणि मग दुसऱ्या दिवशी पाऊस नव्हता, त्या दिवशी आमचं शूट झालं. सो आमच्यासाठी तो एक्सपिरियन्स खरंच मोठा होता.
मगासपासून आम्ही सगळेच स्टोरी टेलिंग किंवा स्टोरी आहे स्टोरी अशी प्रत्येकाची काही ना काहीतरी एक अ, गोष्ट आहे. जसं मी अ, मी मला जो कॉल टाईम दिला होता ना, मी वेळेत पोचत होते आणि मी पोचले आणि नंतर कळलं की लोकेशन चेंज होतं आणि मी ते वाचलंच नव्हतं. सो त्यामुळे सुद्धा <laughs> एक वेगळाच गोंधळ झाला होता आणि मला इतकं गिल्टी फील होत होतं की यार आपल्यामुळे शूट थांबलंय. पण तेव्हा सुद्धा एक पावसाने गेस्ट अपिअरन्स दिला होता, त्यामुळे तेवढ्या वेळात मी पोहोचेपर्यंत, मी रेडी होईपर्यंत पावसाने त्याचा परफॉर्मन्स दाखवून तो गेला आणि मग आमचं शूट <laughs> सुरळीतपणे झालं होतं. पण आम्हाला खूप मजा आली ओव्हरऑल. सगळे खूप छान हसत खेळत अ, काम करत होते. छान जेवणाची आणि पण सोय एकदम मस्त होती. अनिल सरांनी खूप छान सगळ्यांना अ, घरच्यांसारखं ठेवलं, वागवलं. त्यामुळे ते पण इक्वली इम्पॉर्टंट असतं की तुम्ही कशा लोकांबरोबर काम करताय.
अ, बरं, अ, गाण्यातली स्टेप्स खूप चांगल्या आहेत, सुंदर आहेत आणि तुम्ही डान्सर तर आहातच. पहिल्याच टेकमध्ये म्हणजे किंवा अ, पहिल्याच रिहर्सलमध्ये तुमचं डन झालं होतं की त्यामागची काही स्टोरी होती?
आमचं तर माहीत नाही, पण Tashvi तर फर्स्ट टेकमध्ये, बाकी सगळे चुकतील, ॲक्टर्स, डान्सर्स, टेक्निकली आम्ही चुकू, पण Tashvi काही चुकत नव्हती, हो की नाही?
हो.
Tashvi, तू की- अ, तुला कोणी शिकवलं डान्स आणि काय सांगशील त्याबद्दल आणि तुला कसं वाटलंय?
मला एकदम मस्त वाटला, पण मी फक्त बसलेले बघलेले, लगेच उभा केला, मी एक एक केला.
बरं, आता तुला शाळेमध्ये काही रिस्पॉन्स मिळत आहे? तुझे मित्रमैत्रिणी, तुझं गाणं आता येतोय, काय बोलले?
हा, खूपच समजत नाही, मला नाव पण आठवत नाही त्यांचे.
सो हॅपी, ती माझी मुलगी आहे नक्की गाण्यात.
बरं, काय सांगाल की लहान मुल अ, जेव्हा सेटवरती असतो, इवन तू शूट वगैरे केलेस मालिकेमध्ये, अ, किती माहोल मिक्स होऊन जातो किंवा अ, जास्त त्रासदायक होतं का, काय सांगशील त्याबद्दल?
फ्रँकली स्पीकिंग ना, आम्ही मला बाकीच्यांचं नाही, मला तशवीबद्दल स्पेसिफिकली बोलायला आवडेल, कारण आमचं ना नाईट शूट होतं दुसऱ्या दिवशीचं आणि तिची एनर्जी म्हणजे आमच्या सगळ्यांची कलेक्टिव्ह एनर्जी एकीकडे होती आणि तिची एनर्जी तिने बिलकुल चिकचिक केली नाही, कटकट केली नाही, छान सगळ्यांचे इन्स्ट्रक्शन्स ऐकून घ्यायची, ती मस्ती पण करायची, तिला नाही सांगितल्यावर मग ती गप बसणार. त्यामुळे अम, माझा एकच दिवसाचा एक्सपिरियन्स होता जो खूप छान होता. रिहर्सलला पण ती चोख होती. बाकी एक्सपिरियन्स I think Akanksha सांगेल, कारण तिने तिच्याबरोबर जास्त शूट केलंय.
नाही, खरंच ती कौतुकास्पद मुलगी आहे आणि त्याचं क्रेडिट तिच्या आईबाबांना जातं, कारण ती इतकी उत्तम आर्टिस्ट घडली आहे. आणि पुढे ऑफकोर्स ती खूप लहान आहे, पुढे भरपूर काय काय करायचं आहे, पण त्याचं तिला काहीही अं, काय म्हणतात त्याला, ॲटिट्यूड नाही आहे ना. <laughs> आणि ती खूप सहज असते स्टेजवर आणि जेव्हा कॅमेरा ॲक्शन म्हटलं जातं तेव्हा माहीत नाही she transform into something else only. इतकं भारी परफॉर्म करते. सो मला खूप मजा आली तुझ्याबरोबर काम करून. परत करायचंय हा ना. <laughs>
बरं Tashvi, अ, दोन ताई म्हणजे ताईच बोलतेस ना तू, सो ते आता तुझी तारीफ करते, तर तुला दोघांपैकी कोण जास्त आवडते, काय सांगशील?
अरे बापरे, दोघी.
ती निक ती मला वाटलं ते आता निक आणि आयुषचं नाव घे.
दोघी दोघी दोघी.
बरं, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता गाण्याच्या दोन ओळी तुमच्याकडून झाल्या तर.
नको, आम्ही त्यापेक्षा स्टेप करतो तुझ्यासाठी.
हो,
आम्ही आम्ही स्टेप करून दाखवू. गाण्याचं डिपार्टमेंट नाही नाही ॲक्च्युली मी गाऊ शकते.
एवढंच गाऊ शकते. नाच गो बया मराठमोळा नाच, नाच गो बया.
आहे ना. Thank you so much. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की गाणं बघा, खूप छान झालंय, आम्ही खूप मेहनत केली आहे, सगळ्या टीमने खूप मेहनत केली आहे आणि तुम्हाला आवडेल हे मला माहिती आहे.
अ, नाचाचे जे स्टेप्स आहेत ते तुम्हाला खूप आवडतील, कारण खूप सोपे आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पण ह्या गाण्यावर डान्स करून तुमचे व्हिडिओज अपलोड करा, आम्हाला टॅग करा, आम्हाला बघायला नक्की आवडेल. आणि घरी आता लवकरच अ, श्रावण येईल, सगळे सणवार सुरू होतील, त्यामुळे तुमच्या घरी सुद्धा नक्की आमचं गाणं लावा आणि आपलं गाणं होऊ द्या ते. आता आमचं आमच्या गाण्यावरून ते आपलं गाणं झालं पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचे स्टेप्स बघायला, तुमच्या सगळ्यांचा डान्स बघायला आम्हाला खूप आवडेल.